नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपला Summer camp सुरू झालेला आहे आणि दहा पंधरा दिवस झालं तुम्हाला सुट्ट्याही लागलेल्या आहेत, त्यामुळं अनेकांनी खेळून भरपूर आनंद घेतला असेल. तर आज आपण या आपल्या समर कॅम्पमध्ये एक छोटीशी कलाकृती शिकणार आहोत. तुम्हाला तर चित्र काढायला, रंगवायला खूप आवडते, तसंच मग आज आपण एक छोटीशी कृती करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आज आपण ही फुलं तयार करणार आहोत. पहा बरं नीट, हे कशापासून फुले तयार केलेले आहेत? बरोबर, ही फुलं मी चुरमुऱ्यांपासून तयार केलेली आहेत. जे आपण खाण्यासाठी चुरमुरे वापरतो त्या चुरमुऱ्यांचा वापर करून ही कलाकृती तयार केलेली आहे. तर मग शिकायचं का हे कसं तयार करायचं? आता यासाठी काय साहित्य लागेल ते आपण पाहूया. यासाठी आपल्याला थोडी हरभऱ्याची डाळ लागणार आहे, त्याचप्रमाणे चुरमुरे लागणार आहेत, त्यानंतर चिटकवण्यासाठी आपल्याला डिंक लागणार आहे आणि एक स्केच पेन, आणि ही कृती ज्यावर करायची आहे त्यासाठी हा कागद मी इथं घेतलेला आहे. हा गोटीव कागद आहे. जर हा कागद तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही जो कागद तुमच्याकडे उपलब्ध आहे, उदाहरणार्थ ड्रॉइंगची वही किंवा छोटीशी कोरी वही किंवा दुसरी कोणतीही वही किंवा रंगीत कागद, यापैकी काही जे उपलब्ध असेल त्या कागदावर तुम्ही ही कृती करायची आहे. चला तर मग पाहूया आता ही कृती कशी करायची. पहा, आता आपण हा कागद घेतलेला आहे. आता या कागदावर आपल्याला असे चुरमुऱ्याचे फुलं तयार करायचे आहेत. त्यासाठी आपण आधी हरभऱ्याची डाळ इथं चिटकवून घेणार आहोत. यासाठी आपल्याला डिंकाचा वापर करायचा आहे. ज्या ठिकाणी आपल्याला फुलं तयार करायची आहेत त्या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा डिंक लावून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हरभऱ्याची ही डाळ चिटकवायची आहे. हरभऱ्याची डाळ ही आपण पुरणपोळीसाठी वापरतो आणि ही घरामध्ये सर्वांकडे उपलब्ध असते, त्यामुळे ही कृती करण्यासाठी आपल्याला विशेष काही करण्याची गरज नाही, कारण घरामध्ये ही डाळ सर्वांच्या घरामध्ये ही डाळ उपलब्ध असते. तर अशा प्रकारे आता आपण हरभऱ्याची डाळ चिटकवून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्या शेजारी मुरमुरे लावायचे आहेत आणि त्यासाठी प्रथम आपल्याला याच्या बाजूला डिंक लावून घ्यावा लागेल.
आता या ठिकाणी मी डिंक लावून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यावर असे चुरमुऱ्याचा एक एक दाणा चिटकवणार आहोत. ही कृती करत असताना आपण आपल्या पालकांची देखील मदत घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला आपलं जे काही कृती करायची आहे ती अजून चांगल्या प्रकारे कर-, करता येईल. बघा, आता हे गोल आकारामध्ये मी डिंक लावून घेतला आणि त्याला मी आता असे चुरमुरे चिटकवत आहे आणि अशा प्रकारे आपलं फूल हळूहळू तयार होत आहे. पहा, आपलं हे आता पहिलं फूल अतिशय सुंदर तयार झालेलं आहे. आता आपण दुसरे फूल तयार करूया. आपल्याला पाहिजे त्या जागेवर आपण ही फुलं तयार करून घेऊ शकतो. चारच फुलं तयार करावेत असेही काही नाही, अगदी दोन फुलं तयार केले तरीही चालतील, परंतु जास्त चांगलं दिसण्यासाठी आपण जास्तीत जास्त फुलं तयार करणार आहोत. तर पहा, पुन्हा एकदा डिंक लावून घेतलेला आहे आणि आता हे मुरमुरे आपण त्यावर चिटकवत आहोत. डिंकामुळे हे मुरमुरे कागदाला अगदी व्यवस्थित प्रकारे चिटकवतात. जर घरी डिंक उपलब्ध नसेल तर आपण घरी तो तयार करू शकतो. यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते गॅसवर थोडंसं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यापासून डिंक तयार होईल आणि त्याचा वापर तुम्ही कोणतंही कार्यानुभवचं कागदी काम करण्यासाठी वापरू शकता. मुरमुरे अगदी व्यवस्थित चिटकले आहेत की नाही याची देखील खात्री करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपलं दुसरं फूल देखील तयार करून झालेलं आहे. आता आपण पुढचे तीनही फुलं तयार करून घेऊ. अगदी सोपी अशी ही कलाकृती आहे. कोणत्याही आकाराचे मुरमुरे घेतले तरीही त्याचं फूल हे सुंदर दिसणार आहे.
चला, अशा प्रकारे आपलं तिसरंही फूल तयार करून झालेलं आहे. आता हे फूल आपण अर्ध तयार करू. अर्ध तयार करण्यासाठी फक्त डाळीच्या खाली डिंक लावायचा आहे अर्ध्या भागामध्ये, आणि या ठिकाणी देखील आपण अर्ध फूल तयार करणार आहोत. आपल्याला आपल्याला जसं सुचेल तसं आपण हे फूल तयार करू शकतो. जर तुम्हाला आणखीन वेगळ्या प्रकारे तयार करायचं असेल तर त्याही प्रकारे तुम्ही ते तयार करू शकता. पहा, आता आपले सगळे फुलं तयार करून झालेले आहेत. आता आपण याच्या खाली हिरवा स्केच पेन घेतलेला आहे आणि त्याच्या खाली त्याचे देठ आणि अशा थोड्याशा फांद्या आपण पानं पण काढणार आहोत. जर आपल्याकडे अजून चांगलं वाटण्यासाठी आपण ह्याला झाडूचे जे तीर असतात ते तीर देखील छोटे छोटे कट करून याला आपण लावू शकतो, ते अजून छान दिसतील. म्हणजे आपल्या नाविन्यतेनुसार तुम्ही हे फुलं तयार करू शकतात. आता बघा, आपण याला थोडे पानं पण काढूया. पहा, अशा प्रकारे आपली ही एक कलाकृती आता तयार झालेली आहे. खूप सुंदर असे हे फुलं दिसत आहेत आणि अगदी कमी वेळामध्ये हे तयार होत आहे आणि यासाठी साहित्य देखील खूप कमी लागतं. पहा, फक्त चार पाचच साहित्याची आपल्याला इथं गरज पडली. चूर मुरमुरे, हरभऱ्याची डाळ, डिंक, स्केच पेन आणि कागद या एवढ्या साहित्यामध्ये आपण ही कलाकृती तयार केलेली आहे आणि खूप अशी सुंदर कलाकृती ही तयार झालेली आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे तुम्ही चुरमुऱ्यांचा वापर करून अशी सुंदर फुलं तयार करू शकता. यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या कल्पना वापरून तुम्ही अजून वेगळ्या प्रकारे देखील फुलं तयार करू शकता. तेव्हा नक्की अशी कलाकृती तयार करून आम्हाला नक्की तुमचे फोटोज पाठवा. तर पुन्हा एकदा सर्वांचं या कमाल समर कॅम्पमध्ये स्वागत आहे आणि अशाच नवनवीन कृती, गप्पा, गोष्टी आणि आनंददायी खेळ आपण या कॅम्पमध्ये घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.